हाय हॅलो सर्वांना नमस्कार तुम्हाला. मी आहे ममादेवी आणि तुम्ही पाहताय ममादेवीज लाईफस्टाईल अँड व्लॉग. चला मग पनीर कोणाला आवडत नाही बरं का, लहानापासून मोठ्यांना सगळ्यांनाच पनीर आवडते. मग म्हटलं चला आज पनीरची रेसिपी तुमच्यासोबत शेअर करूया. इथं पनीर करण्यासाठी मी घेतलेलं आहे एक लिटर गोकुळ दूध, फुल क्रीमचं असतं बरं का. ते अमूल ताजा वगैरे घेऊ नका, त्याच्यामध्ये काही जास्त पनीर होत नाही. एकदा मी केलं होतं सुरुवातीला, करून बघितलं. आणि एक लिटर दुधासाठी मी घेतलेला आहे एक मोठा लिंबू असा. आणि लिंबू असा छान आपल्या फ्लोअरवर किचनचा चोळायचा म्हणजे रस चांगला निघतो बघा. आणि मस्तपैकी दाबून काढायचं. ज्यांच्याकडे लिंबू काढायचा साचा असेल त्यांना काही टेन्शन नाही, माझ्याकडे नव्हतं ना, त्यामुळे मी असं चोळून हे असं केलेलं आहे बरं का. त्यामुळे त्यातनं रस भरपूर निघतो बघा. फक्त एकच लिंबू घ्यायचं एक लिटरसाठी आणि असं दूध छानपैकी गरम करायला ठेवायचं. छान दोन तीन वेळा उकळी येऊ द्यायचं, म्हणजे दूध लगेच तापलं आणि लगेच लिंबू टाकलं असं करायचं नाही. छान मस्तपैकी उकळू द्यायचं जरा त्याला, छान उकळी येऊ द्यायची दोन तीन वेळा. मी सुरुवातीला असंच एकदाच उकळी येऊन दिली होती आणि केलं होतं, तर माझं पनीर एवढं चांगलं झालं नव्हतं, त्यामुळे मी तुम्हाला हे सांगते. कारण दोन तीनदा उकळी येऊ द्यायचं आणि मगच त्याच्यामध्ये नंतर पुढे प्रोसेस सांगते तुम्हाला कशी. हे बघा अशी उकळी येऊ द्यायची खळखळून. उकळी आल्यानंतर मग गॅस बंद करायचा बघा. गॅस बंद झाल्यानंतरच ही पुढची प्रोसेस करायची आपल्याला. म्हणजे गॅस बंद केल्यानंतर जे आपलं आहे की नाही हे आपण केलेलं लिंबाचा रस, ते आधी एक दोन चमचे टाकून बघायचं. सुरुवातीला थोडं थोडं दूध फाटल्यासारखं दिसेल तुम्हाला, आता बघा व्हिडिओमध्ये दिसेलच. आता मी दोन तीन चमचे ते सगळंच टाकायचं आपल्याला. आणि हो सॉरी तुम्हाला मी सांगायचं विसरले, ते लिंबाचा रस तुम्ही वाटीत पिळला ना एक लिंबू की त्याच्यामध्ये चार चमचे पाणी घ्यायचं, आपलं केंडचं पाणी असतं की नाही ते घ्यायचं, प्यायचं पाणी. आणि बघा हे बघा सुरुवातीला टाकल्यावर बघा थोडं थोडं फाटायला लागलं. नंतर मी काय केलं, हळूहळू सगळंच टाकून दिलं. आणि मग गॅस बंद करूनच ही प्रोसेस करायची, चालू करून करायची नाही. बघा सगळंच फाटून गेलं आणि सगळं दूध असं से पाणी वेगळं आणि हे आपली जी फाटलेलं दूध आहे ते वेगळं झालं. त्याच्यानंतर पुढची प्रोसेस काय करायची तुम्हाला सांगते. मग एक चाळणी घ्यायची. हे सगळं आहे की नाही फाटलेलं दूध, चाळणीवर पांढरा रुमाल ठेवा, कोणताही तुमचा किचनचा जो चांगला स्वच्छ कपडा असेल तो ठेवा आणि त्याच्यावरती हे सगळं ओतायचं. आणि मग नंतर आपण लिंबू पिळलेला असतो ना, मग आंबट वास येऊ नये म्हणून आपण थोडं पाणी टाकायचं ह्याच्यामध्ये. बघा हे असं पिळून घ्यायचं आणि हे पाणी फेकायचं नाही, चांगलं असतं. तुम्ही सकाळी पीठ मळायला पण घेऊ शकता किंवा असं पिऊ पण शकता, पण थंडीचा जर त्रास होत असेल तर नका पिऊ, पीठ मळायला घेऊ शकता कारण त्याचे पोषक द्रव्य असते. आणि मी ह्याच्यात काय केलं बघा, ताट घेतले खाली, ताटावर चाळणी, मोदकाची चाळणी असते ना ती, त्याच्यावर तो क-, हे पनीरचं ठेवायचं आणि त्या पनीरवर आपलं पीठ मळायचं पोळपाट नसते का ते ठेवायचं आणि त्याच्यावर वजनदार डबा ठेवायचा, आपला डाळीचा वगैरे कुठला वजनदार असेल तो ठेवायचा आणि एक तास तसंच ठेवायचं. एक तासानंतर बघा पनीर एकदम असं छान झालेलं आहे, एकदम सुंदर, एकदम छान सुगंध तर एवढा छान होतो की नाही. आणि तुम्हाला खरं सांगते, बाहेरच्या पनीरपेक्षा हे आपलं घरी कवाही केलेलं पनीर चांगलं. तुम्हाला कट करून सुद्धा दाखवते बघा कसा शेप आणि कसा आकार एकदम चांगला आलाय. बाहेरचं रोज आपण हे किती सोपं आहे, घरच्या घरी कधीही करू शकतो, एका तासात होते फक्त.
फक्त आपल्याला थोडं एफर्ट्स घेतले पाहिजे, केलं पाहिजे आपण. आणि रोज आपण पाहिजे तेव्हा करू शकतो. एक किलो दोन किलोचं पण करू शकतो आपण. प्रमाण त्याप्रमाणे घ्यायचं. जसं मी एक किलोला सांगितले, एक लिटरला सांगितले सॉरी, तसं दोन लिटर दुधाला पण तुम्ही घेऊ शकता. आणि एवढं तुम्हाला सांगते, घरी जे पनीर केलं ना लय टेस्टी लागते. कारण पहिलं मी बाहेरचं आणायची ना, नंतर मी घरी करून बघितले, एवढं अप्रतिम सुगंध, एवढा मऊ सूत लागते एकदम पनीर, असं रबड्यासारखं काहीच लागत नाही. त्यामुळे मी तुम्हाला सांगते घरीच पनीर करा आणि खात जावा. हॉटेलचा पण खर्च वाचला आणि सगळंच वाचलं. आणि बाहेर कसलं पण भेसळ असतं बरं का. बघा किती छान आहे, तुम्हाला भाजून पण दाखवते. बघा किती रंग छान आलाय भाजलेल्याचा. मनस्वी तर एवढी खुश झाली, मला म्हणाली मम्मी आता मला बाहेरचे पनीर मागायची गरज नाही, तू पाहिजे तेव्हा बनवू शकते. मी म्हटलं हो बाई, आता कधीही आपण पनीर बनवू खाऊ खाऊ शकतो, पाहिजे तेवढं खाऊ शकतो. चला तर मग तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतोय, व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक शेअर आणि सबस्क्राईब करा बरं का. चला मग आता पुढच्या रेसिपीमध्ये भेटूया आपण. Bye bye.